Smart Ahmednagar News.
ताज्या ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा फक्त आणि फक्त Smart Ahmednagar News. सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे. सासवड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 5 या वॉर्डातून सौ ज्योती संजय टिळेकर इच्छुक उमेदवार. पुरंदर तालुक्यातील सासवड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 मधील महिला सर्वसाधारण गटातून ज्येष्ठ स्वतंत्र सैनिक व पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक आणि सासवड नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष कै दगडोबा उर्फ मामासाहेब टिळेकर यांच्या नातसूनबाई सौ ज्योतिताई संजय टिळेकर या भारतीय जनता पक्षाच्या वतीने सासवड नगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी एक सक्षम पर्याय म्हणून आपल्या प्रभागातून उभी राहत आहे. तरी सर्व प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिकांना मतरूपी आशीर्वाद द्यावे ही विनंती करण्यात आली आहे. प्रतिनिधी अशोक कुंभार.
सासवड नगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 मधील महिला सर्वसाधारण गटामधून ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक व सासवड नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष कैलासवासी मामा टिळेकर यांची नातसून सौ ज्योती संजय टिळेकर प्रभाग क्रमांक 5 मधून आदरणीय चंदूकाका जगताप यांच्या पुण्याईने व प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने सासवड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मी उभी राहत आहे. तरी आपण मतरूपी आशीर्वाद व प्रेम आमच्या मामा टिळेकर कुटुंबियावरती राहावे ही विनंती. प्रभागातील सर्व संगीन विकासासाठी व मी माझ्या परिवाराचे सदैव तत्पर राहील याची मी आपणास ग्वाही देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.